चांदवड टोल नाक्यावरील बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या 15 कर्मचाऱ्यांवर छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्राच्या प्रयत्नातून गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 17/7/2023 रोजी श्री संदेश दत्तात्रय पवार हे त्यांच्या कुटुंबियांसह मालेगावकडून नाशिककडे येत असताना रात्री 1 वाजून 15 मिनिटांनी ते त्यांच्या गाडीने चांदवड टोल नाका क्रॉस करीत असताना त्यांच्यासोबत चांदवड टोल नाक्यावर टोल भरण्यासाठी थांबले असता चांदवड टोल नाक्यावरील कर्मचारी व त्यांच्यामध्ये टोल भरण्यावरून शाब्दिक बोलणे झाले. त्यावेळी चांदवड टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी संदेश पवार यांच्यासोबत वाद करून संदेश पवार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून हाताची बुक्की कपाळाच्या मधोमध मारून कपाळाचे हाडमध्ये घालून नाकातून रक्त काढले व संदेश पवार यांच्यासोबत असलेल्या महिलांना मारझोड व शिवीगाळ करून काही मौल्यवान वस्तूही हिसकावून घेतल्याची घटना घडली होती. संदेश पवार यांनी या घटनेविषयी चांदवड पोलीस स्टेशनमध्ये वारंवार तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना तेथे प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी छावा जनक्रांती संघटनेचे अध्यक्ष शरद अण्णा पवार यांची भेट घेऊन सर्व प्रकार सांगितला व छावा जनक्रांती संघटनेने घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन चांदवड टोल नाक्यावरील मारहाण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरोधात चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
मी संदेश दत्तात्रय पवार, राहणार नाशिक, सातपूर शिवाजीनगर. मी खुद्द मालेगाव येथून येतो. जॉबसाठी मी नाशिकमध्ये रहिवासी आहे. तर मी माझ्या गावी गेलो असताना मालेगाववरून रिटर्न होत होतो. चांदवड टोल नाक्यावरती जेव्हा मी पोचलो, आमचा टोल नाक्याच्या भरण्यावरून वादविवाद झाला. त्यात त्यांनी मला अपशब्द केले. त्यात त्यांचं संभाषण वाढून ते त्यांनी माझ्यावरती मारहाण चालू केली. मारहाण चालू केली असताना ते तिथे 10 ते 15 व्यक्ती होते. 10 ते 15 व्यक्तीने माझ्यावरती अटॅक केला. लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, शिवीगाळ, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून माझ्या डोक्याचा जो भाग आहे पंच मारून पूर्णपणे फ्रॅक्चर वगैरे करून तो मध्ये घातला आहे. त्याचं मेडिकल सर्टिफिकेट मी तयार करून पोलीस स्टेशनला रजिस्टर केलेलं आहे. त्यात त्यांच्यावरती त्यानुसार गुन्हा पण दाखल झालेला आहे. त्यात मी आपलं छावा जनक्रांती संघटना, त्या जे संघटनेचे अध्यक्ष आहेत माननीय शरद पवार साहेब यांच्याकडनं जे मार्गदर्शन भेटलं, त्यात गुन्हा दाखल झाला. या बाबतीत मी छावा जनक्रांती संघटनेचे पण आभार व्यक्त करतो की त्यांच्या संघटनेमुळे मला आज त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन जी काही कारवाई आहे ती पुढे चालू ठेवावं आणि मला न्याय मिळावा.
पण संदेश पवाराला गॅरंटी होती, विश्वास होता की छावा जनक्रांती संघटना कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही, सेटलमेंट करत नाही. मग तो टोलनाका असो, राजकीय पक्षाचे नेता असतो व कुठला अधिकारी असो.
ते संदेश पवारला आमच्यावर संघटनेवर पूर्ण विश्वास होता, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर विश्वास होता आणि तो विश्वास आम्ही 3 महिन्यापर्यंत फलित केला. आणि आम्ही वारंवार सांगत होतो की 100% गुन्हा दाखल होणार आणि 100% गुन्हा दाखल होणार. त्यांनी जे आता कलमं लावले आहेत त्या कलमाच्या माध्यमातून त्याच्या आपण 70% मन समाधान झालं आहे. पण जे पुरवणी जबाबमध्ये जे कोर्टामध्ये जायच्या अगोदर चार्जशीटमध्ये व्हायच्या अगोदर 307, 395 हे दाखल व्हायलाच पाहिजे आणि होणारच. का? कारण की 307 सारखा प्रकार घडलेला आहे, सोनं गेलेलं आहे तिथं, म्हणून त्याच्याकरता पैसे पण त्यांनी हिसकवले आहेत आणि जे गुंड आहेत त्यांना तात्काळ त्यांना अटक करावी. कारण की छावा जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून त्यांना अटक नाही केली तर आम्ही चांदवड टोलनाक्यावर आम्ही उपोषण करू किंवा आंदोलन करू. कारण की त्या गरीब माणसाला दाभाडी मतदारसंघात पालकमंत्री सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्र्यांच्या मतदारसंघातला संदेश दत्तात्रय पवार हा नाशिकमध्ये जॉब करतो, व्यवसायानिमित्त नाशिकमध्ये येणं जाणं असतं आणि ह्या व्यक्तीच्यावर गुन्हा दाखल, खोटे गुन्हा दाखल करायची धमकी देत होते, तुला जेलमध्ये टाकू. हे टोलनाकेवाले त्यांची जे वकिलांची टीम आहे तो त्यांच्या पोलीस स्टेशन हे जे ते वारंवार फोन करत होते, परंतु ते झालं काही नाही. आमचा गुन्हा दाखल झाला मेडिकल सर्टिफिकेटच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट एकच आहे की ह्या आरोपींना तात्काळ अटक करावी. बस.
ओके.